नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गोवा आणि कर्नाटक राज्याला जोडणारा काली नदीवरील पूल कोसळला. गोवा आणि कर्नाटक राज्याला जोडणारा काली नदीवरील पूल कोसळल्याचं समोर आलंय. उत्तर कन्नड जिल्ह्यातील तब्बल एक्केचाळीस वर्षापूर्वीचा जुना कारवार पूल कोसळलाय. ही घटना घडली तेव्हा एक ट्रक या पुलावरून जात होता. अचानक पूल कोसळला आणि ट्रक थेट पाण्यात पडला. स्थानिकांच्या ही घटना निदर्शनास येताना त्यांनी ट्रक चालकाला वाचवलंय. गोवा आणि कर्नाटक राज्याला जोडणारा काली नदीवरील पूल मध्यरात्री कोसळला. दुर्घटनेत पुलावरून जाणारा एक ट्रक नदीत कोसळून पुरात वाहून गेला असून ट्रक चालक बचावलाय. ही घटना बुधवारी पहाटे दोन वाजताच्या सुमारास घडली असल्याची माहिती मिळतेय. दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गोव्याहून कर्नाटकातील हुबळी शहराकडे एक ट्रक या पुलावरून जात होता. गोवा कर्नाटकच्या सीमेवर असलेल्या काली नदीच्या पुलावरून ट्रक जात असताना तुटलेल्या पुलावरून दुथडी वाहणाऱ्या नदीपात्रात कोसळला.